ग्रामीण आणि शहरी भागात लोकप्रिय झालेली पंतप्रधान सूर्यघर योजना म्हणजे आर्थिक बचत, वीज बचत आणि ऊर्जा स्वावलंबनाकडे मोठी झेप असल्याचं मत नामदार प्रकाश आबिटकर यांनी व्यक्त केलं. भुदरगड पंचायत समितीच्या वतीनं घरकुल लाभार्थ्यांना बचत गटांकडून अर्थसहाय्य आणि सूर्यघर योजनेच्या शुभारंभप्रसंगी ते बोलत होते. भुदरगड तालुक्यातील घरकुल लाभार्थ्यांना बचत गटांकडून अर्थसहाय्य आणि पीएम सूर्यघर योजनेचा शुभारंभ पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी मंत्री प्रकाश आबिटकर यांचा सत्कार करण्यात आला. गटविकास अधिकारी डॉक्टर शेखर जाधव, गारगोटीचे सरपंच प्रकाश वास्कर, राम देसाई यांच्या उपस्थितीत यशस्वी उद्योजकांचा सन्मान करण्यात आला. घरगुती विजेचा वाढता खर्च कमी करण्यासाठी आणि पर्यावरणपूरक ऊर्जेला चालना देण्यासाठी सूर्यघर योजना अत्यंत प्रभावी ठरत आहे. 100% वीज बिलाची बचत होणार असून नागरिकांनी योजनेचा लाभ घ्यावा, तसंच डोंगरी विकास योजनेतून अतिरिक्त अनुदान उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करू, असं नामदार आबिटकर यांनी नमूद केलं. बचत गट चळवळीला प्रोत्साहन देत बचत गटांच्या यशोगाथा पुढे आणून चळवळीला अधिक गती देऊया, असं आवाहन केलं. कार्यक्रमात उमेद अंतर्गत महिला बचत गटांना अर्थसहाय्य पत्रांचं वाटप करण्यात आलं. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर शेखर जाधव, सरपंच बाळ जाधव, निवेदिता पाटील यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला बाजार समितीचे माजी संचालक कल्याणराव निकम, सुनील निंबाळकर, सरपंच सर्जेराव देसाई, निर्मला कोटकर, सुनीता पाटील, अनुराधा देसाई, विस्तार अधिकारी अमोल दबडे, नंदकुमार देसाई, अभिजित पाटील, सुशांत एकल, प्रशांत डवंग, राहुल परीट, DV कुंभार यांच्यासह महिला उपस्थित होत्या.